Kolhapur जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं काम पूर्ण झालंय. जिल्ह्यातील सर्व सरकारी शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचं काम पूर्ण करणारी पहिली जिल्हा परिषद म्हणून Kolhapur नं स्थान पटकावलंय. मिशन शाळा कवच अंतर्गत हा उपक्रम राबवलाय. त्याशिवाय आता जिल्हा परिषदेच्या शाळांच्या जमिनी जिल्हा परिषदेच्या नावावर करणं, त्या जमिनींची मोजणी करणं आणि त्या जमिनीवरील अतिक्रमणं हटवणं, शाळांना कंपाऊंड भिंत बांधण्याबरोबरच शाळांमधील स्वच्छतागृहांचा प्रश्नही लवकरच सोडवणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur जिल्हा परिषदेनं मिशन शाळा कवच अंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याची मोहीम हाती घेतली आहे. जिल्हा परिषदेच्या एक हजार नऊशे अठ्ठावन्न शाळा आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस हजर होण्यापूर्वी बावन्न शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे होते. बदलापूर अत्याचाराच्या घटनेनंतर शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी मिशन शाळा कवच अंतर्गत सीसीटीव्ही युक्त शाळा मोहीम युद्धपातळीवर हाती घेतली. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीवर मिळालेलं व्याज, ग्रामपंचायत स्वनिधी आणि लोकसहभागातून ही मोहीम यशस्वी केली. या योजनेला जिल्हा परिषदेच्या शाळांमधील काही माजी विद्यार्थ्यांनी हातभार लावला. त्यातून एक हजार नऊशे सहा शाळांमध्ये सात हजार आठशे बत्तीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी दिली.
याच्यामध्ये सात हजारापेक्षा जास्त C C T V camera आम्ही बसवलेले आहेत. याच्यामध्ये लोकसहभाग आणि माजी विद्यार्थीकडून आणि पंधरा वित्त आयोगाचा व्याज आणि ग्राम स्व ग्राम ग्रामपंचायतचा स्वनिधी अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पद्धतीने कन्वर्ज कन्वर्जन्स करून आम्ही आज रोजी हंड्रेड पर्सेंट शाळामध्ये आम्ही सी सी टी व्ही बसवलेले आहेत. आणि पूर्ण राज्यामध्ये जिल्हा Kolhapur एकमेव जिल्हा आहे की तिथे हंड्रेड पर्सेंट जिल्हा परिषद शाळामध्ये आम्ही सी सी टी व्ही बसवलेली आहे.
या सीसीटीव्हीची तपासणी दर आठवड्याला होणार आहे. मुख्याध्यापक, शिक्षण विस्तार अधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांकडून त्याचा अहवाल घेतला जाईल. सीसीटीव्ही वापरण्याचं प्रशिक्षण मुख्याध्यापक तसंच सरपंच आणि ग्रामसेवकांनाही दिल्याचं कार्तिकेयन यांनी सांगितलं. एकतीस मार्चपर्यंत जिल्ह्यातील सर्व खाजगी शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवावेत, अन्यथा त्यांना मिळणारं शासकीय अनुदान रोखण्यासंदर्भात विचार केला जाईल, असा इशारा कार्तिकेयन एस यांनी दिला. जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसवणारा Kolhapur हा राज्यातील पहिला जिल्हा आहे. सव्वीस जानेवारी रोजी विद्या सुरक्षित जिल्हा म्हणून त्याची घोषणा केली जाणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांच्या इमारतींची जागा खाजगी व्यक्तींच्या नावावर आहे. त्या संदर्भात विशेष मोहीम घेतली जाणार आहे. सरकारी शाळांची जमीन जिल्हा परिषदेच्या नावावर करणं, त्या जमिनीची मोजणी करणं, शाळांच्या जमिनीवरील अतिक्रमणं हटवण्याची मोहीम हाती घेतली जाणार आहे.
काम करणार सर्वप्रथम पूर्ण जिल्हा परिषद शाळेने माझ्या नावावर म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या नावावर करून घेणार आहेत.
आणि ते झाल्यानंतर प्रत्येक शाळाचा मोजणी टी एल आर मार्फत मोजणी करून घेणार आहे. तिथे तिथे अतिक्रमण आढळून आला तर त्या ठिकाणी अतिक्रमण निकालाचा पण आम्ही मोशी मोहीम सुरू करणार आहोत. आणि तिसरा मिशनमध्ये पूर्ण हंड्रेड पर्सेंट जिल्हा परिषद शाळामध्ये आम्ही कॉम्पाऊंड वॉलसुद्धा आम्ही मनरेगाच्या मार्फत या बांबू लागवड करून कॉम्पाऊंड वॉलसुद्धा आम्ही करणार आहोत. असे तीन मिशनचा आम्ही एकत्र नाव दिलेले आहे, ते मिशन विद्याभूमी आहे.
त्याशिवाय सर्व शाळांना कंपाऊंड भिंत बांधली जाईल. रोजगार हमीतून शाळांचं कंपाऊंड बांधण्याचा प्रयत्न आहे. शिवाय काही ठिकाणी बांबू लागवड करून शाळांच्या कंपाऊंड स्वरूपात कुंपण घातलं जाईल, असं कार्तिकेयन यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर उपस्थित होत्या.